दर्यापूर शहरातील सहकार क्षेत्रात महिलांच्या विकासासाठी अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या महिला विकास नागरी सहकारी पतसंस्था दर्यापूर रजिस्टर नंबर चारशे बावन्न या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक मागील महिन्यात जाहीर करण्यात आली होती व तेरा संचालक पदासाठी उमेदवार अर्ज भरण्यात आले. या सदर निवडणूक ही बिनविरोध संपन्न झाली होती. तर संस्थेच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक एकवीस जून समाज मंदिर सहकार नगर येथे संपन्न झाली. यामध्ये अध्यक्षपदी सर्वसाधारण मतदारसंघातील संचालक शिवाजी देशमुख शिवरे यांची एकामताने निवड करण्यात आली, तर उपअध्यक्षपदी सर्वसाधारण मतदारसंघातील संचालक प्रभाकर जोशी सहकार नगर दर्यापूर यांची निवड करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित सर्वसाधारण मतदारसंघ संचालक प्रमिला गुल्हाने, अनुराधा चौधरी, ज्ञानेश्वर बांबल, संध्या मलिये, महिला राखीव मतदारसंघातील संचालक सरोजिनी सुलताने, वंदना जोशी, ओबीसी मतदारसंघ संचालक रेखा कुटफडे, व्हीजेएनटी मतदारसंघ संचालक दामोदर पांडे आदी उपस्थित होते. तर अनुसूचित जाती व जमाती आणि सर्वसाधारण मतदार असे दोन पदे संचालक पदे रिक्त आहेत. एकामताने निवड झालेल्या महिला विकास नागरी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदाचे सर्व संचालक मंडळ यांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून सहाय्यक सहकार अधिकारी डी बी बुंदिले यांनी सचिव पांडे यांनी काम पाहिले. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.